आणि आम्ही फक्त बोललोय, कापायची गोष्टही केली, कापलं तर नाहीच म्हणाले, फक्त बोललो तर तुम्हाला एवढं झोमतंय.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग असेल, मेंढपाळ असेल, या संपूर्ण प्रश्नासाठी बच्चू कडू आहे संपूर्ण maharashtra पिंजून काढत आहे. आणि काल संग्रामपूरमधील सभेमध्ये बच्चू कडूंनी सांगितलं की आमदार जर लक्ष देत असेल तर त्यांना कापून टाका, आपल्यासोबत बच्चू कडू आहे. भाऊ, तुम्ही काय वक्तव्य केलं?
जर तर आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही बोललो तर एवढं का झोमतंय? रोज बारा तेरा शेतकरी आत्महत्या करतोय, साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. ते आत्महत्या करून मरतय पाय घा-, पाय घासून शेतकरी, तेव्हा तुम्हाला काही वाटत नाही, त्याची लाज नाही वाटायला पाहिजे. आणि आम्ही फक्त बोललोय, कापायची गोष्टही केली, कापलं तर नाहीच म्हणाले, फक्त बोललो तर तुम्हाला एवढं झोमतंय. आज सोयाबीन काय भावानं विकावं लागतं माहित आहे? तीन हजार रुपये, कुठं पाचशे रुपये, कुठं हजार रुपये. अजूनही खरेदी केंद्र सुरू नाही. कापसाचे तेच हाल आहे. तुम्ही वीस टक्के बोनस देणार होते हमी भावावर. विचारा देवा बोलेन ते बावनकुळेले. योग्य वेळ का तुम्ही कर्जमाफीची म्हणता, आता हमी भावावर वीस टक्केचं बोनस कधी देणार आहे? त्याची योग्य वेळ कधी येणार आहे? यांनी लाजा सोडल्या, बोलावंच लागेल. हे बोलल्याशिवाय माझ्या शेतकऱ्याला जर न्याय भेटत असेल तर आम्ही जे म्हणाल ते करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भगतसिंग व्हायची तयारी आहे.
तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहे.
बिलकुल. हा,
अठ्ठावीस तारखेला तुमचा जो नागपूरला मोर्चा आहे, अनेक तुमच्या कार्यकर्त्यांना नोटीस आल्या पोलिसांच्या, काय सांगा?
नाही, आता अडवलं आहे ते एका मुस्लिम संस्था आहे, त्यांनी आम्हाला जागा दिली होती आणि लगेच पोलीस जाऊन पडले जागा देऊ नका म्हणून. आणि शेतकऱ्याची सभा होऊ देत नाही. आमची महाएल्गार सभा आहे, ती शेतकऱ्याची आहे. जातीपाती धर्माच्या सभेला बरोबर सगळं मोकळं असतं. आणि आता आमचे ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न करताय, आम्हाला गाड्या आळू अडवणार अशा प्रकारचं सांग सांगितलं स-, समजतंय आम्हाला. असं जर जागोजागी पुऱ्या महाराष्ट्रातून लोक येईल, त्यातले मूकबधीर आहे, अपंग आहे, दिव्यांग आहे किंवा तिकडे मेंढपाळ शेतकरी मजूर यांना जर तिथं जाग्यावर अडवलं तर जाग्यावरच पेट घेईल आंदोलन. आम्ही शांततेनं आंदोलन करतोय, महाएल्गार सभा करतोय, त्याच्यात आम्ही फार लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने करू. पण विनाकारण जर आमच्या आळवे आले तर आम्ही आळू घेतल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही मोजरीला आंदोलन केलं होतं, आता पुन्हा आंदोलनाची वेळ आली आहे, ही शेवटचं आंदोलन असेल?
नाही नाही, आंदोलन कधीच शेवटचं नसतं. जेथपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही धरून रेटून धरू.
हे होते बच्चू कडू. अठ्ठावीस तारखेला आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील व ते आंदोलन उग्र पेट घेईल असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिला आहे. अमर साम टीव्ही, अमरावती.
उद्या.